पाच वर्षामध्ये संजय मंडलिक यांनी आपल्या असोसिएशनसाठी काय काम केलं?
आमच्या असोसिएशनसाठी त्यांनी काहीच काम केलं नाही. त्यांनी कामं केली असतील, आम्ही असं नाही म्हणत नाही, पण ती जनतेपर्यंत त्यांची पोहोचली नाही. आणि असले निष्काळजी खासदार काय त्यांची गरज पण नाही.
धा धामणवाडचे आणि ढेगेवरचे जे आमचे सरपंच गेले होते, साहेब आम्हाला फंड द्या, फंड म्हटलं का झाडाला लागतो. हा खासदार जो आहे संजय मंडलिक, हा सर्व सर्वसामान्य माणसात भाषणाला उठणारा माणूस नाही आहे.
नमस्कार, मी Ramesh Tandulkar, Sahyadri live ground report गारगोटीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून गारगोटीकडे पाहिलं जातं आणि कोल्हापूर पश्चिम लोकसभा निवडणूक या ठिकाणी होत आहे. या निवडणुकीचा निकाल या गारगोटी ग्रामपंचायतीवर फार मोठा अवलंबून आहे. म्हणूनच मी गारगोटीमध्ये प्रथमतः रिक्षा असोसिएशन असोसिएशन यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी तीन उमेदवार आहेत. तीन उमेदवारांची आपण खऱ्या अर्थानं कशा पद्धतीचा रिपोर्ट मिळतोय आपण पाहायचा आहे. या ठिकाणी पहिल्यांदाच लोकसभेमध्ये मागच्या वेळी संजय मंडलिक या ठिकाणी गारगोटीमधून मोठ्या मताधिकाऱ्यांना निवडून दिलेलं होतं. निवडून देणारी हीच लोक आहेत, याच लोकांनी सर्वांना संजय मंडलिक यांना निवडून दिलेलं होतं. पाहायचं आहे पाच वर्षामध्ये संजय मंडलिक यांनी या ठिकाणी काय कार्य कार्य केलेलं आहे, काय काम केलेलं आहे आणि यांच्या माध्यमातून आपण समजावून घेऊया. मला विचारायचं आहे रिक्षा असोसिएशन पाच वर्षामध्ये संजय मंडलिक यांनी आपल्या असोसिएशनसाठी काय काम केलं?
आमच्या असोसिएशनसाठी त्यांनी काहीच काम केलं नाही. त्यांनी कामं केली असतील, आम्ही असं नाही म्हणत नाही, पण ती जनतेपर्यंत त्यांची पोहोचली नाही. आणि असले निष्काळजी खासदार काय त्यांची गरज पण नाही. आणि आता जे उमेदवार दोन्ही तिन्ही आता उमेदवार आहेत त्यांना जनतेचं काही घेणं देणं अजिबात काही नाही. शाहू महाराज जरी असेल त्यांचा आम्हाला आदर आहे, पण त्यांनी या राजकारणात उतराय नको पाहिजे होतं. लोकांचे लोकांच्याकडनं त्यांची काहीतरी व्हायना आमच्या मार्फत जायला नको होते. म्हणले काय ते कामाचेच नाहीत. पण आता लोक आता कसं होणार, गट आता बघितला इथं तसा ह्याचा महाविकास आघाडी गट मोठा गट मोठा जरी असला तरी त्यांच्या मार्फत जी मतं त्यांना जी मिळणार आहे ती काय त्यांना मतं मिळणार नाही.
पण तिसरा पर्याय म्हणून चेतन नरके त्यांच्याविषयी तुमची भावना
बरोबर. चेतन नरके आहेत, ते अभ्यास चांगले आहेत, पण त्यांना तिकीट मिळायला पाहिजे होतं. अपक्ष लढून त्यांना काय जास्त फायदा का होणार नाही? त्यांचा ग्राउंड लेवल लेवलला इथं लोक कुठं कोण आहे त्यांना बूथ लावायला जागा तरी पाहिजे.
मला सांगा. तुमचा ज्या भावना आहेत त्या संजय मंडलिक यांच्याविषयी तुमच्या सरळ सरळ भावना तुम्ही स्पष्ट केलेल्या आहेत की अशा पद्धतीचा खासदार आपल्याला नको आहे.
आणि त्याच पद्धतीने तुम्ही म्हटला शाहू महाराज, शाहू महाराजांची गादी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची गादी आहे, त्या गादीवरनं तुम्ही ती निवडणूक लढवायला नको पाहिजे होती.
नको होते
हा दोन पर्याय. तिसरा पर्याय होता तुमच्याकडे चेतन नरके, तो सुद्धा पर्याय तुम्ही काय म्हटला योग्य पर्याय आहे, पण त्यांनी अपक्ष नको होते.
अपक्ष नको
मग मला सांगा, जर अपक्ष नको असेल आणि हे दोन्ही पर्याय नसतील तर मग तुमचा पर्याय काय?
आता मताचा अधिकार आहे असल्यामुळं कोणाला तरी एक मतदान केलंच पाहिजे. नाही
मग कुणाला मग कुणाला
आता माझं व्यक्ती मतदान जरी असलं, मी शाहू महाराजने असं म्हणत नाही की त्यांना मतं माझी द्यायला नको पाहिजे, पण आता कसं जनतेपर्यंत हिने आता जरी काही कामं जरी केली नसले पण आता तळागाळापर्यंत लोकांच्या ह्या भावना बघून आता तरी त्यांना समजेल.
पन्नास खोके एकदम ओके ज्या पद्धतीने होतं, ह्या पन्नास खोक्याचा परिणाम काय होणार का?
हां, शंभर टक्के होणार की. आता ही पैसे घेऊन सगळ्या घरात नाही आपल्या आपल्या बसलेले, आता त्यांचा पैसा हे जनतेपर्यंत पन्नास खोके तरी पोहोचले पाहिजेत.
म्हणजे याचा अर्थ तुमच्या भावना आहे पन्नास खोके घेऊन हे सरकार शिवसेनेतून बाहेर गेलं आणि बाहेर जाऊन त्यांनी दुसरा संसार स्थापन केला. आणि यानंतर तुमचं संजय मंडलिकांच्या विषयी आता कदा म्हणजे थोडी सुद्धा भावना आता दिसून येत नाही. मगाशीच तुम्ही म्हटला नामदेवराव भोटे या ठिकाणी रिक्षा असोसिएशन असताना नामदेवराव भोटे आमदार असताना या ठिकाणी येऊन बसायचे, त्या पद्धतीने तुमची भावना काय?
बसायचे. तर नामदेवराव भोटेंच्यासारखा माणूस आता ह्या पाच वर्षात आमदार कुठला आम्ही बघितला नव्हता आणि रिक्षा स्टॉपवरती येऊन बसून जाणार, सगळ्यांची चौकशी करणार असा आमदार आजपर्यंत आम्ही रेकॉर्ड तोडलेला नाही, बघितलेला नाही. आणि इथून पुढचा खासदार सुद्धा अशा पद्धतीचा कुठला तरी मिळावा, नामदेवराव भोटेसारखा असा खासदार मिळावा तरच आम्हाला त्याला मतदान करावं असं वाटेल.
म्हणजे लोकप्रतिनिधी कसा असावा, खऱ्या अर्थाने ह्या भावना या रिक्षा रिक्षा असोसिएशनच्या माध्यमातून आपल्याला समजतात. भावना अशा आहेत की लोकप्रतिनिधी कसा असावा, लोकप्रतिनिधी सामान्य माणसात मिसळणारा असावा, अशा पद्धतीच्या ह्या भावना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच मग या ठिकाणी तीन उमेदवार आहेत, तीन उमेदवार खासदारकीला उभारलेले आहेत. गारगोटीसारखी मोठी ग्रामपंचायत आहे आणि मोठ्या ग्रामपंचायतीचा परिणाम पूर्ण मतावर होतो. मग मला सांगा, आपल्या सर्वसामान्यांच्या ह्याच्यातून कुणाला जास्तीत जास्त मतं मिळते?
आता तसं सांगायचं झालं सर्वसामान्यांची लोक मत मतं तसे आता पक्षीवाई जरी धरले, पक्षातली दहा म्हणजे तीस टक्के जरी मतं धरली बाहेर जाणार, एक त्याच्या पन्नास टक्के त्यांच्या गटामार्फत या उमेदवाराला संजय मंडलिकांना पडणार. आता राहिला यांचा शाहू महाराजांचा इथे, आता शाहू महाराजांचा काँग्रेस, काँग्रेस तशी सहसा आता तालुक्यात काय एवढी सहसा दिसत नाही.
बंटी साहेब आहेत,
बंटी साहेब कसं झालं, बंटी साहेबांचा इकडं
बंटीसाहेब जिल्ह्यासाठी झाले.
हा जिल्ह्यासाठी आहेत.
गारगोटीसाठी त्यांचा काय उपयोग नाही.
म्हणजे याचा अर्थ मग तुमचं मतदान कुणावर आहे? तीन उमेदवार आहेत, तीन उमेदवारांच्या पैकी तुमचं मतदान कुणा कुणासाठी आहे?
आम्ही आत्ताच असं काय मतदान सांगू का शकत नाही. समजा मंडलिक आता आले या जनतेपर्यंत जाऊन आता या राहिलेल्या दिवसात आपण काय काम कामं केल्यात काही नाही ही लोकांच्यापर्यंत त्यांनी पोचवली पाहिजे. परत आता शाहू महाराज जरी आले, शाहू महाराज आम्ही त्यांना बोलू शकत नाही, आमची कामं ही करावेत ती करावेत.
याचा अर्थ या ठिकाणी दिसून येतोय रिक्षा असोसिएशनच्या माध्यमातून, कारण यांना फार मोठा अनुभव असतो.
कारण सर्व नागरिकांना हे
घरापर्यंत.
घरापत्र पोचणारे आम्हीच आहे रिक्षावाले
गावापर्यंत पोहोचवणारे, घरापर्यंत पोहोचवणारे हेच आहेत आणि पोलिटिशियनची संबंधित सतत हे असतात.
आणि पोलीस स्टेशन सुद्धा चौकशी करून आमच्याकडेच येणार आहे.
त्यांच्या लक्षात आलंय की संजय मंडलिकांनी कुठलंही काम केलेलं नाही आतापर्यंत या पाच वर्षामध्ये आणि त्यांच्याविषयी नाराजी आहे. शाहू महाराजांच्या विषयी नाराजी त्यांची दिसून येते, कारण ती काय म्हणतात की गादी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, त्यांनी खासदारकीला उभा राहायला नको पाहिजे होतं, अशा पद्धतीच्या भावना आहेत. आणि चेतन नरके यांच्याविषयी भावना चांगली आहे, पण त्याने अपक्ष उभा राहायला नको पाहिजे होतं, तिकीट मिळायला पाहिजे होतं. याच्यातून असं दिसून येतं की जेणेकरून उद्याची जी निवडणूक असेल ती कुणाला मतदान होईल हे मात्र सांगता येत नाही. अशा पद्धतीच्या या भावना आहेत. उमेदवार आहेत त्या तीन उमेदवारांच्या मध्ये खऱ्या अर्थानं संजय मंडलिक पाच वर्ष संधी दिली होती, त्या पाच वर्षामध्ये वंचितसाठी काही काय कामं केले हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे आणि या समाजासाठी काय कामं केली त्या पाच वर्षामध्ये आणि यानंतर या तीन उमेदवारांच्या मध्ये खऱ्या अर्थानं कुणासाठी मतदान होणार आहे हे आम्ही सामाजिक कार्यकर्ते के के यांच्याकडून जाणून घेणार.
खऱ्या अर्थानं बघितलं तर उद्याची लो होऊ घातलेली लोकसभेची निवडणूक ही देशाच्या राज्याच्या हिताच्या दृष्टीने अनेक अंगाने अत्यंत महत्त्वाची आहे. गेले पाच वर्ष जो ह्या देशामध्ये जो काय कारभार चालू आहे आणि जे काय देश आणि राज्य पातळीवर अनेक प्रकारचे निर्णय झाले, त्या निर्णयाच्या माध्यमातून आपण बघतोय की आज ग्राउंडवर जो काय आम्ही एक सामान्य कार्यकर्ते म्हणून वावरत असताना आम्हाला सातत्यानं या सगळ्या श शासकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेची झ मोठ्या प्रमाणात झळमध्ये झळ बसलेली आहे. आणि असं असताना आज आम्हाला जे काय वाटतं ते म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जर का संविधानिक लोकशाही व्यवस्था जर का टिकवून ठेवणं अपेक्षित असेल तर आम्हाला ह्या देशातील संविधान टिकणं आवश्यक आहे, लोकशाही टिकणं आवश्यक आहे. ह्या राज्याचा पाया, देशाचा पाया छत्रपती शाहू शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर उभा राहिलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सध्या कोण उमेदवार उभारला आहे आणि कोण उमेदवार जिंकणार आहे, पडणार आहे याच्यापेक्षा आम्हाला संविधानिक लोकशाही व्यवस्था टिकवली पाहिजे हे प्राधान्यक्रमानं वाटतं. आणि म्हणून त्याच प्रकारे आम्ही ह्या जनमानसात आणि गावोगावी त्याच प्रकारची भूमिका घेऊन आम्ही काम करत आहोत.
सम्राट मोरे यांचं मनोगत या ठिकाणी महत्त्वाचं आहे, कारण भुदरगड तालुक्यातील प्रमुख व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे आता पाहिलं जाते आणि सर्वात महत्त्वाची भूमिका या ठिकाणी या ठिकाणी जो भक्ती मार्ग जातोय त्या ठिकाणी एकवीस गावं एकवीस गावातली जमिनी जातात, त्यांच्याविषयी पूर्णपणे संघटनेनं काम करण्याची भूमिका घेतलेली सम्राट मोरे त्यांची भूमिका काय आणि ह्या भूमिकेचा परिणाम या खासदारकी खासदारच्या मत उमेदवारीवर काय परिणाम होईल का हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
धन्यवाद सर. भुदरगड तालुक्याचा विचार करता येणारी लोकसभा निवडणूक ही एका बाजूला नेते व एका बाजूला मतदार अशी होईल असं एकंदर वातावरण आहे असं वाटतंय. तुम्ही आत्ताच शक्तिपीठ महामार्गाचा उल्लेख केलात. कुठलीही मागणी नसताना हा शक्तिपीठ महामार्गाचा घाट बारा जिल्ह्यातून घातलेला आहे. जवळजवळ भुदरगड तालुक्यातील चौदाशे एकर जमीन त्यासाठी संपादित केली जाणार आहे. कुठलीही अधिसूचना दिली नाही, ग्रामपंचायतला त्याचं म्हणणं मांडलं नाही, शेतकऱ्यांना नोटीस दिली नाही, डायरेक्ट त्यांचे गट नंबरच अधिग्रहण किंवा हे साठी टाकले आणि त्यानंतर शेतकरी रागे झाला. कुठलीही मागणी नाही आणि आम्हाला एवढा मोठा महामार्ग असायची काही गरजच नाही. त्या महामार्गामुळं कुठलाही विकास साधला जाणार नाही. आता विकासाच्या व्याख्या ठरवणं पण गरजेचं आहे. एवढा मोठा महामार्ग होऊन त्या महामार्गावर आम्ही काय उकडलेली कणसं आणि करवंद विकत बस बसायचं हाच रोजगार आहे काय हे मला वाटत नाही. आमच्या तालुक्यातील शेतकरी स्वतःची मुलं सैन्यामध्ये घालून देशसेवा करतो व देशाच्या विकासासाठी जमिनी द्यायलासुद्धा मागं पुढं बघणार नाही किंवा कचवचणार नाही. परंतु हा ह्या देशाच्या विकासासाठी हा महामार्ग नसून फक्त ठेकेदारांच्या विकासासाठी व येणाऱ्या निवडणुकीचे पैसे त्या कमिशनमधून काढण्यासाठीच हा महामार्गाचा घाट झालेला आहे. परवा एका मेळाव्यात राजू शेट्टी म्हटले की एक समृद्धी महामार्ग झाला आणि आमदाराचा दर पन्नास कोटीवर गेला, हे त्याच धर्तीवर चालत आलेला हे आहे. त्याचबरोबर भुदरगड तालुक्यात मागे एक चार एक महिन्यापूर्वी पाटगाव धरणाचं पाण्यावर अदानी उद्योग समूहाची वीज निर्मिती करण्याचा प्लॅन सँक्शन झाला, मंजूर झाली, त्याचं टेस्टिंगचं काम चालू झालं. तोपर्यंत कुणाला पण ह्याची सुतराम कल्पना नव्हती, काहीच माहीत नव्हतं. भुदरगड तालुक्यातील जी जलवाहिनी आहे वेदगंगा नदी, त्यावर धरण उभारलं जाणार आहे. जर वेदगंगा धरणाचं पाणी जर विद्युत निर्मितीसाठी दिलं तर उन्हाळ्यात आत्तासुद्धा आत्ता ह्या एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातसुद्धा आपल्या इथं पाणी टंचाईचं सामोरं किंवा शेतकऱ्यांना उपसाबंदी लादलेली आहे. त्याचबरोबर भुदरगड तहसीलदार म्हणजे भुदरगडची ओळख ही मौनी विद्यापीठ आणि एकोणीसशे बेचाळीसचा स्वातंत्र्य लढा या दोन कारणासाठीच देशभर किंवा महाराष्ट्रभर भुदरगड तालुका ओळखला जातोय. जगातलं ग्रामीण विद्यापीठाचं एक मॉडेल तयार करण्याचं स्वप्न जे पी पाटील साहेबांनी ते घेतलं आणि ते इथल्या भूमिपुत्रांच्या मदतीनं यशस्वी केलं, पूर्ण केलं. आज जे आम्ही इथले काही थोडी प्रगती बघतोय त्यात मौनी विद्यापीठाचा फार मोठा म्हणजे एकमेव मौनी विद्यापीठाचाच फक्त वाटा आहे. त्याचबरोबर तेरा बारा एकोणीसशे बेचाळीस रोजी रोजी भारत देशात ज्या महत्त्वपूर्ण पाच स्वातंत्र्य सैनिकांच्या घटना घडल्या, गोळीबाराच्या हुतात्मा झालेल्या, एका ठिकाणी सात हुतात्मे एका वेळी ज्या इमारतीत झाले त्या इमारतीत इमारती पाडूनसुद्धा तिथं एखादं सिमेंटचं जंगल उभा करायचं आणि तो इतिहाससुद्धा नेस्तनाबूत करायचं काम इथं चालू केलेलं आहे. या सर्व प्रकरणाला इथं जनतेचा विरोध आहे. या सर्व प्रकरणांनी जे माजी खासदार आहेत किंवा आत्ताचे जे खासदार विद्यमान खासदार आहेत त्या विद्यमान खासदारांनी एक ब्रश शब्दसुद्धा काढलेला नाही. काढलेला नाही म्हणजे ते फारसे सर तुम्हाला एक सांगायचं म्हणजे आम्ही त्यांना ते शक्तिपीठ महामार्गाला तिन्ही पत्र दिले कागल तालुक्याच्या जनरेटरमुळं की त्यांचा विरोध आहे म्हणून, खरं फारसे तिने काय इथं लक्ष दिलेलं नाही. आणि भुदरगड तालुक्याची नेते मंडळीसुद्धा आज वरवर तुम्हाला पेपरवर वाटत असलं की सगळी स भाजप युतीच्या बाजूने किंवा शिंदे आघाडीच्या बाजूने आहे, तर इथला मतदार आहे ती गृहीत धरून चालणार नाही. आज दोन हजार नऊ सारखीची परिस्थिती आलेली आहे. दोन हजार नऊ सालीसुद्धा लोकनेते माननीय खासदार सदाशिवराव मंडलिक हे निवडणुकीला उभा होते, सगळी नेते एका बाजूला आणि जनता एका बाजूला होती. तर याच राधानगरी विधानसभा मतदारसंघातनं बेचाळीस हजार मताचं लीड होतं, त्यात आम्ही प्रमुख शिलेदार म्हणून त्यावेळी काम केलेलं. आम्हाला अभिमान वाटतोय त्या गोष्टीचा, त्या माणसासाठी आम्हा त्या माणसासाठी काम करायची आम्हाला संधी मिळाली. परंतु आज तशी परिस्थिती नाही आहे. आज भाजप सरकार हटवण्यासाठी हे भ्रष्ट आणि जे फक्त ठेकेदारांना पोचण्यासाठी जे सगळे यांचे उद्योग चालू आहेत हे थांबवण्यासाठी भुदरगड राधानगरीची जनता यावेळी नक्की परिवर्तन घडवेल आणि शाहू महाराजांना आपलं मत देईल. धन्यवाद.
खऱ्या अर्थानं जाणून घेताना आवडेल काय, शाहू महाराजांनी राधानगरी धरण जर बांधलं नसतं तर निश्चितपणे राधानगरीमध्ये प्रगती कधी झाली नसती, कोल्हापूर जिल्ह्याची झाली नसती.
कोल्हापूर जिल्हा झाली नसती.
आणि मला जाणून घ्यायचं आहे आज या ठिकाणी संजय मंडलिक, त्यानंतर शाहू महाराज आणि त्यानंतर चेतन नरके उभा राहिले. मला जाणून घ्यायचं आहे आणि खऱ्या अर्थानं सर्व जनतेला जाणून घ्यायचं आहे राधानगरीची भूमिका, कारण राधानगरीत मतदार जास्त आहे. मतदार जास्त संख्येचे आहे आणि त्यातून सर्व जनतेला जाणून घ्यावं लागेल की राधानगरीतून काय भूमिका येते. मी देतोय संजय कांबळे, वंचितचे नेते.
धन्यवाद. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचे अभिवादन त्यांना करतो. आज लोकसभेची इलेक्शन लागली गेली आहे. खरोखर सांगायचं म्हणजे राधानगरी तालुक्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी जे धरण बांधलं त्यांनी दूरदृष्ट्या ठेवून, नाहीतर तिथल्या सर्वसामान्य माणस माणसांना जनतेला करवंद विकल्याशिवाय पर्याय नव्हता आणि तिथल्या धनगरवाडच्या लोकांना इथून गाव सोडून बाहेर कुठं जावं लागलं तरी अशा माणसांनी त्यांच्या डोक्यातली संकल्पना ठेवून त्यांनी राधानगरीचा विकास करण्यासाठी पाणी अडवायचा पहिला प्रश्न हाताखाली घेऊन त्यांनी आपल्या सो खर्चानं सो भांडवलाने त्यांनी एक धरण उभा केलं. त्यामुळं राधानगरी तालुक्याचा मोठा विकास झाला, सुजलाम सुफलाम झाला. त्यामुळे भोगावतीसारख्या कार नदीच्या काठी तिथे एक साखर कारखाना उभा राहिला. त्यामुळे ह्या लोकांची हरित क्रांती झाली. आणि शाहू महाराजांनी ज्यावेळी निर्णय घेतला तो हो ऐतिहासिक निर्णय घेतला असं म म्हणायला का वावगं ठरणार नाही. खरोखर सांगायचं म्हणजे आत्ताचे विद्यमान खासदार असतील आणि त्यांचे वडील असतील, आमचे मित्र सम्राट मोरे साहेब बोलले, खरोखर सांगायचं म्हणजे ज्यावेळी बेचाळीस गावची लोकं घेऊन मी राधानगरीमधून नेतृत्व करायला गेलो त्यावेळी सदाशिवराव मंडलिक साहेब झोपले होते घरी, एकही नेता नव्हता सोबत यायच्या. त्यावेळी बेचाळीस गावचे कार्यकर्ते गेल्यानंतर सदाशिवराव मंडलिक उठून बसले. त्या संजय मंडलिक कुठेही नव्हते. त्यावेळी आम्ही बेचाळीस हजारचं लीड राधानगरी तालुक्यात पहिले या जे जिल्ह्यातून दिले आणि त्यावेळी आम्ही त्यांचा सन्मान केला. परंतु हा खासदार जो आहे संजय मंडलिक हा सर्व सर्वसामान्य माणसात बसणारा उठणारा माणूस नाही आहे. सर लोकांना काय पाहिजे, आपल्या बसणारा उठणारा कार्य माणूस पाहिजे, लोकांचं मनोगत ऐकणारा माणूस पाहिजे आणि लोकांचा प्रश्न सोडवणारा एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम करायला पाहिजे होतं. असं त्यांच्याकडे कधी घडलं नाही. पाच वर्षात तिने कुठं बघितलं नाही कुणाला, त्यांना त्याला साधं एखादा पेशंट आजारी पडला तर ते बघायला गेले नाही. आपला एक दा धा धामणवाडचे आणि ढेगेवरचे जे आमचे सरपंच गेले होते, साहेब आम्हाला फंड द्या, फंड म्हटलं का झाडाला लागतो एवढं, हे उद्गार त्यांचे आहे. त्यामुळं अशा माणसांना घरात बसणं ही गरजेची बाब आहे. त्यावेळी शाहू महाराजांचा निर्णय, शाहू महाराजांना निवडून देणे हे काळाची गरज आहे. संविधान जर बदललं तर देश कुठल्या मार्गात जाईल हे सांगता येणार नाही. संविधान धोक्यात आहे म्हणून शाहू महाराजांसारखी माणसं तिथं गेली पाहिजेत आणि तो विचार घेऊन ती जायला. शाहू फुले आंबेडकरचा विचार घेऊन शाहू महाराज पुढे जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आणि शाहू छत्रपती शाहू महाराजांचं ऋणानुबंध संबंध होते आणि ते संबंध आम्हाला दलितांना उतराई करायची असेल तर या मताच्या रूपाने आम्ही त्यांना उतराई करणार आहे. आणि आमच्या राधानगरी तालुका नव्हे, या या तीन तालुक्यात सहा तालुक्यामध्ये दलित समाज हा कुठेही जाणार नाही. शंभर टक्के मतदान हे शाहू महाराज होणार, हे एवढंच बोलतो. आणि.